नमस्कार सर्व विद्यार्थी पालकांचे श्री महालक्ष्मी ॲडमिशन काउन्सिलिंग सेंटर पुणे येथे मी प्रोफेसर सुनील कांबळे आपले स्वागत करतो. या केंद्रांतर्गत आपण विद्यार्थ्यांना I I T, N I T, triple I T, G F T I तसेच इंजिनिअरिंग आणि मेडिकलच्या ॲडमिशन प्रोसेसची माहिती या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देत असतो. आता जेई मेनची एक्झाम संपलेली आहे, जेई मेन सेशन टू, आणि ह्याचा निकाल साधारणतः साधारणतः सतरा एप्रिलच्या आसपास लागणार आहे. त्यानंतर जे विद्यार्थी क्वालिफाय करतील, जे जेई ॲडव्हान्ससाठी जाणार आहेत, तर जेई ॲडव्हान्सचा जो निकाल आहे हा तेवीस एप्रिलपासून सॉरी तेवीस एप्रिलपासून त्याचं रजिस्ट्रेशन सुरू होत आहे. आता त्यानंतर जे विद्यार्थ्यांना वेध लागलेले आहेत ते विद्यार्थ्यांना वेध लागले आहेत ते सीईटी एक्झामचे. तर सीईटी एक्झाम ही महाराष्ट्रामध्ये घेतली जाते आणि विशेषतः यामध्ये पी सी एम आणि पी सी बी ग्रुप ह्या दोन ग्रुपसाठी घेतली जाते. आता यामध्ये पाहिलं तर विद्यार्थी इंजिनिअरिंगला जातात, फार्मसीला जातात, तुमचे ॲग्रिकल्चर कोर्सेस असतील, ह्या कोर्सेसला ॲडमिशन हे सीईटीच्या एक्झामच्या माध्यमातून घेतलं जातं. आणि ह्या एक्झामसाठी जवळपास सात ते आठ लाख विद्यार्थी दरवर्षी ही एक्झाम देत असतात. आता ही एक्झामला जाताना कोणकोणती काळजी घेणं आवश्यक आहे? तर परीक्षेला जाताना काळजी घेताना विशेषतः तुम्ही तुम्हाला जर पाहिलं तर तुमचं पी सी एम आणि पी सी बीचं Admit Card रिलीज झालेलं आहे. त्यामुळे सीईटी सेलच्या वेबसाईटला जाऊन तुमचा email I D, registered email I D आणि पासवर्ड टाकून तुम्ही तुमचं जे काय Admit Card आहे हे Admit Card डाउनलोड करून घेणं आवश्यक आहे. Admit Card डाउनलोड करून घेतल्यानंतर तुमचं नाव असेल, बर्थ डेट असेल, तुमचं फोटो असेल, तुमची साईन असेल, तुमचं जेंडर असेल, तुमचं एक्झाम सेंटर असेल, एक्झाम डेट असेल, एक्झामचं रिपोर्टिंग टायमिंग असेल किंवा गेट क्लोजिंग टायमिंग असेल किंवा इन्स्ट्रक्शन्स असतील, ह्या सर्व गोष्टी वाचणं आवश्यक आहे आणि त्यानुसार तुम्ही त्या फॉलो करणं आवश्यक आहे. तर यामध्ये जर सुरुवातीला आपण पाहिलं तर सुरुवातीला तुम्ही ज्यावेळी एक्झामला जाल तर एक्झामपूर्वी काय करायचं आहे आणि एक्झाम नंतर काय करायचं आहे. ते एक्झामपूर्वी तुम्हाला ज्या काही तुमचे Admit Card आहेत ते Admit Card डाउनलोड करून घ्या. शक्य असल्यास कलर प्रिंटआउट डाउनलोड कलर प्रिंटआउटमध्ये घ्या. त्याचबरोबर तुम्हाला फोटो I D proof लागणार आहे. तर फोटो I D प्रूफमध्ये तुम्ही तुमचं आधार कार्ड किंवा पॅन कार्ड घेऊन जाऊ शकता. आता हे झालं परीक्षेपूर्वी. आता परीक्षे दिवशी काय करायचं आहे? आता परीक्षे दिवशी तुम्हाला ज्यावेळी तुम्ही एक्झामला जाल ते एक्झामला समजा तुमची एक्झाम नऊ वाजता आहे, तर नऊ वाजता असेल तर तुमच्या ॲडमिट कार्डवर टायमिंग दिलं असेल साधारणतः साडेसातचं रिपोर्टिंग टायमिंग आहे आणि गेट गेट क्लोजिंग टायमिंग हा साधारणतः तुमचं साडेआठचं असतं. साडेआठ नंतर कुठल्याही विद्यार्थ्याला कोणत्याही कंडिशनवर अलाव केलं जात नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांनी आपापल्या टायमिंगमध्येच एक्झाम सेंटरला पोहोचणं आवश्यक आहे. तर एक्झामच्या दिवशी तुम्ही तुमची झोप प्रॉपर पूर्ण करून घ्या, तुमचा अभ्यास व्यवस्थित करून घ्या आणि कोणताही स्ट्रेस न करता तुम्ही एक्झामला जाणं आवश्यक आहे. ते एक्झामला आल्यानंतर एक्झाम ही तुमची दोनशे मार्काची आहे.
जर तुमची पी सी एम असेल तर पी सी एम दोनशे मार्क, पी सी बी असेल तर त्याची दोनशे मार्क. दोन्हीचे Hall Ticket वेगवेगळे येत असतात. त्यामुळे पी सी एम जर तुमचं रजिस्ट्रेशन असेल तर जे डेट वेगळ्या येतील त्याचं एक्झाम सेंटर वेगळा असेल, पी सी बीची असेल तर त्याची डेट वेगळी असेल, त्याची एक्झाम सेंटर वेगळा असेल. तर दोन्हीचेही तुम्ही एक्झाम देऊ शकता. जसं तुम्हाला सांगितलं तसं Admit Card डाउनलोड करून घ्या आणि एक्झामला जाताना तुमचं आधार कार्ड, फोटो I D प्रूफमध्ये आधार कार्ड, पॅन कार्ड असेल, हे आधार कार्ड, पॅन कार्ड तुमच्याबरोबर ठेवा, कारण ते व्हेरिफिकेशनसाठी लागतं. आता तिसरी गोष्ट येते की कोणत्या गोष्टी घेऊन जाऊ शकतो आणि कोणत्या गोष्टी घेऊन जाऊ शकत नाही एक्झाम सेंटरमध्ये. ते एक्झाम सेंटरमध्ये आज जाताना तुम्हाला विशेषतः तुम्ही तुमचं Admit Card, तुमचा फोटो I D proof ह्या दोन गोष्टीबरोबर एक ट्रान्सपरंट पाणी बॉटल घेऊन जाऊ शकता. तसेच तुम्ही ट्रान्सपरंट पेन असेल तर हे घेऊन जाऊ शकता. इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस कोणतेही अलाउड नाही, ज्यामध्ये मोबाईल फोन असेल किंवा वॉच असेल किंवा तुमचं बॅग्स असतील, तर ह्या कुठल्याही गोष्टी एक्झाम सेंटरमध्ये अलाव नाही. त्यामुळे या गोष्टी काही घेऊन जाऊ नका. तुमचे जे काही पेरेंट्स असतील तर पेरेंट्सबरोबर त्या गोष्टी बाहेर ठेवून द्या. आता तिसरी गोष्ट महत्त्वाची येते की विद्यार्थ्यांचं जर आपण पाहिलं तर काही विद्यार्थ्यांचं नाव चुकलेलं असतं, काहींचं बर्थडेट चुकलेले असते, काहींचा फोटो चुकीचा आलेला असतो किंवा तुमचा जेंडर चुकीचा आलेला असतो किंवा साईन चुकलेले असते. तर असं काही कंडिशन असतील तर तुम्हाला सी ई टी सेलचे जे काही Admit Card आहे त्या ॲडमिट कार्डच्या ठिकाणी तुम्हाला अंडरटेकिंगचा फॉर्मॅट दिलेला आहे. तो अंडरटेकिंगचा फॉर्मॅट डाउनलोड करून घ्या, भरून जे काही तुमचे करेक्शन्स असतील ते भरून तुम्ही एक्झाम सेंटरला जमा करू शकता. त्यासाठी लवकर जाणं आवश्यक आहे आणि एक्झाम सेंटरला ते त्याचं पूर्ण नियोजित करणं गरजेचं आहे. आता यामध्ये सर्वात महत्त्वाचं तुम्हाला बेस्ट ऑफ लक, सर्व चांगली एक्झाम द्या. सी ई टीच्या एक्झामला फार महत्त्व आहे आणि सी ई टीच्या एक्झामच्या माध्यमातूनच तुम्ही तुमचं इंजिनिअरिंग, फार्मसी किंवा ॲग्रिकल्चर जे कोर्सेस आहेत या कोर्सेसचं स्वप्न तुम्ही तुमचं पूर्ण करू शकता. त्यामुळे कुठल्याही पद्धतीचा स्ट्रेस घेऊ नका. तुमचा जितका अभ्यास झाला आहे तितका घ्या. आणि ह्यामध्ये सर्वात महत्त्वाचं असं आहे की यामध्ये निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम नाही आहे. जसं जेईला निगेटिव्ह मार्किंग असतं तसं इथं निगेटिव्ह मार्किंग नाही आहे. त्यामुळं शक्य असल्यास जास्तीत जास्त प्रश्न अटेम्प्ट करा. वेळ पुरत नाही, त्यामुळं जास्तीत जास्त प्रश्न अटेम्प्ट करण्याचं तुम्ही मानसिकता ठेवा आणि जास्तीत जास्त प्रश्न तुम्ही अटेम्प्ट करा. तर सर्व विद्यार्थ्यांना एक्झामसाठी बेस्ट ऑफ लक. एक्झामचा त्यानंतर तुमची एक्झामनंतर आता ज्यावेळी एक्झाम तुमची होईल ते एक्झाम जवळपास सत्तावीस एप्रिलपर्यंत ही एक्झाम आहे. एक्झाम झाल्यानंतर तुम्हाला एक तीन ते चार दिवसामध्ये आन्सर की येईल. आन्सर की तुम्ही व्हेरिफिकेशन करू शकता. जर तुमचे काही क्वेश्चन राईज असतील तर तुम्ही त्यामध्ये राईजसुद्धा क्वेश्चन करू शकता. क्वेश्चन राईज झाल्यानंतर साधारणतः मंथ एंड, एप्रिलच्या मंथ एंड म्हणजे जवळपास वीस एप्रिल मी वीस मेपासून वीस मेच्या आसपास सी ई टीचा निकाल येईल आणि निकाल आल्यानंतर तुमचं जे काही स्टेट काउन्सिलिंग आहे ज्यामध्ये इंजिनिअरिंग, फार्मसी, ॲग्रिकल्चर जे कोर्सेस आहेत या सर्वांचं काउन्सिलिंग स्टार्ट होईल.
तर यामध्ये जेईई ॲडव्हान्सची जी I I टीसाठीची जी एक्झाम आहे ती अठरा मेला आहे. तर साधारणतः अठरा मे किंवा वीस मेच्या आसपास तुमचा निकाल येणं अपेक्षित आहे. तर सर्व विद्यार्थ्यांना बेस्ट ऑफ लक. वेळेवर पोहोचा. कोणत्याही विद्यार्थ्याची एक्झाम मिस होऊ नये. तुम्ही स्ट्रेस जास्त घेऊ नका, पुरेशी झोप घ्या. जितकेही स्टडी मटेरियल वाचलंय तेवढं शक्य तेवढं जास्तीत जास्त वाचण्याचा प्रयत्न करा आणि जास्तीत जास्त प्रश्न देण्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न करा. तर चॅनेलला नवीन आला असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच आप ह्या आपले फ्रेंड्स अँड रिलेटिव्हजना हे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. भेटू पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.